नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओ सुरू करण्याआधीच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वातंत्र्यपूर्वीचे बॉम्बे स्टेट म्हणजेच आजचे महाराष्ट्र आणि स्वातंत्र्यानंतर ज्या मैसूर स्टेटची निर्मिती झाली तेच आजचं कर्नाटक. 1956मध्ये जेव्हा सीमा विस्तार झाला तेव्हा बिदर, धारवाड, विजापूर, गुलबर्गा, बेळगावसह बॉम्बे स्टेटमध्ये असलेल्या तब्बल 865 गावांची नोंद मैसूर किंबहुना कर्नाटकमध्ये करण्यात आली. याची अडचण अशी झाली की विचारात न घेता ही नोंद झाल्याचा स्थानिकांनी आरोप केला. परिणामी आंदोलन उभं केलं. आंदोलनाचा मुद्दा लक्षात घेऊन तत्कालीन केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश मेहरचंद महाजन यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला आणि प्रकरणावर अभ्यास सुरू केला. आयोगाच्या रिपोर्टनुसार निपाणी, खानापूरसह 262 गावं महाराष्ट्राला देण्याचे समोर आले. मात्र महाराष्ट्राची मागणी होती 814 गावांची. महाराष्ट्रानं अहवालाच्या या रिपोर्टला विरोध केला आणि आजपर्यंत कर्नाटक महाराष्ट्र वाद सुरूच राहिला. आपल्या व्हिडिओचा मुख्य मुद्दा आहे बाळेकुंद्री खुर्दचा. बाळेकुंद्री खुर्दचा तालुका आणि जिल्हा बेळगाव आहे. बेळगावपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. मात्र हेच गाव महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे. या गावात आजही Marathi भाषिकांची संख्या जास्त आहे. हे त्याच गावांपैकी एक गाव आहे जे सीमावादात बॉम्बे स्टेटमधून मैसूर स्टेटमध्ये गेलं होतं. आता मुद्दा आहे 4 दिवसांपूर्वी पुन्हा सुरू झालेल्या कर्नाटक महाराष्ट्र सीमावादाचा. 22 फेब्रुवारी 2025ची घटना आहे. बेळगाव शहरातील CBD मधून कर्नाटक परिवहनची बस बाळेकुंद्री खुर्द या ठिकाणी जात होती. Marathi भाषिक असलेली एक तरुणी आणि तरुण या बसमधून बाळेकुंद्री खुर्द इकडे जात होते. बसचा कंडक्टर होता कट्टर कानडी. प्रवास करणाऱ्या दोघांचं तिकीट तरुणीने काढलं. तरुणी असल्यामुळे कंडक्टरने शक्ती योजनेतून तिकीट दिलं, पण तरुणीसोबत एक तरुण असल्यामुळे शक्ती योजना त्याला लागू होत नव्हती. या प्रकरणामुळे कंडक्टरने हुज्जत घालायला सुरुवात केली. ही हुज्जत भाषावादावर आली. परिणामी तरुणीने आपल्या पालकांना फोन केला आणि पालकांनी बाळेकुंद्री खुर्द येथे बस रोखून चालकाला जाब विचारत मारहाण केली. मारहाणीचं प्रकरण माध्यमांमध्ये झळकलं. कंडक्टरने या वादाला भाषावादाचं वळण दिलं. हा सगळा प्रसंग कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांना समजला. त्याच दिवशी रात्री कन्नड रक्षक वेदिकाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरातून बेळगावला जाणारी महाराष्ट्र शासनाची बस रोखली. बसवरील महाराष्ट्र शासनाच्या नावावर काळं स्प्रे मारला आणि चालक कंडक्टरला काळं फासलं. हा प्रकार पाहता पाहता संपूर्ण महाराष्ट्रात पसरला. महाराष्ट्रातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटक सरकारच्या बसला काळं फासलं, त्यांचा चालक वाहकांनाही काळं फासलं आणि प्रकरण तापलं. एका कंडक्टरापासून सुरू झालेला वाद दोन राज्यामध्ये ठिणगी टाकून गेला. काही ना काही कारणावरून चिघळत असणारा महाराष्ट्र कर्नाटक वाद पुन्हा नव्या कारणामुळे चर्चेत आला. परिणामी दोनही राज्यांच्या वादावेळी किंवा अनेक कारणावेळी एसटीला टार्गेट करण्याचीही अनेक कारणं आहेत. हाच आपला पुढचा मुद्दा.
पहिलं कारण म्हणजे दोनही राज्यातील दळणवळणाचं साधन. दोनही राज्य एका गोष्टीमुळे थेट जोडलेली आहेत, ते म्हणजे परिवहन मंडळ. दोनही राज्यांच्या सीमेवर असलेल्या गावांमध्ये किंवा महत्त्वाच्या शहरांमधील वाहतुकीचं प्रमुख साधन म्हणून या परिवहन मंडळाच्या वाहतुकीकडे पाहिलं जातं. खासगी गाडीला टार्गेट केलं किंवा फोडली तर तितकं महत्त्व संबंधित मुद्द्याला प्राप्त होत नाही. एसटीची तोडफोड केली तर त्याचा संबंध थेट सामान्य प्रशासन आणि जनतेशी येतो, त्यामुळे संबंधित मुद्द्याला प्रसिद्धी मिळते, थेट सरकारकडून दखल घेतली जाते. सरकार विरोधात असलेला राग व्यक्त करण्यासाठी सरकारी मालमत्ता असलेल्या एसटीवर टार्गेट केलं जातं. काही वेळा स्थानिक वाहतूक ठेकेदारांकडूनही असे वाद तयार केले जातात, त्यामुळे सरकारी वाहतूक यंत्रणा बंद होते. परिणामी खासगी वाहतूकदारांना त्याचा फायदा होत असल्याची माहिती काँग्रेसच्या एसटी कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी थोडक्यातशी बोलताना दिली. आता नुकसान झालेल्या बसची दुरुस्ती सोडून प्रशासनाकडून वेगळ्या कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. तर ज्या चालक वाहकासोबत मारहाणीचा प्रकार घडलेला असतो त्याला सरकारी रुग्णालयात उपचार सोडला तर सरकारकडून म्हणावी तितकी मदत केली जात नसल्याची माहितीही समोर येत आहे. त्यामुळे सीमावाद असो की इतर कोणताही मुद्दा, पहिलं टार्गेट असतं परिवहन मंडळाची एसटी बस. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.